नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by doctor V Nachiket. सर्वप्रथम आज एक मे महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनाच्या औचित्य साधून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज आपण पतंजली योग सूत्रात मध्ये योगाचरण करताना येणारे अडथळे याविषयी मार्गदर्शन करणार आहोत. गुरुवर्य पतंजलींनी जे सूत्र लिहिलेलं आहे त्याच्यातला तिसावं जे सूत्र आहे, सूत्र क्रमांक तीस, यामध्ये जो श्लोक सांगितलेला आहे तो मी आज या ठिकाणी सांगत आहे. व्याधिस्त्यान संशय प्रमाद आलस्य अविरती भ्रांतिदर्शन अलब्ध भूमिकत्व अन्वस्थितत्व आणि चित्तविक्षेपः ते अंतरायाः. हा समजायला थोडासा अवघड वाटेल तुम्हाला, संस्कृतमध्ये श्लोक आहे, तर प्रत्येक शब्द जो आहे तो मी उलगडून या ठिकाणी सांगणार आहे. थोडासा व्हिडिओ मोठा होईल, पण कृपया काळजीपूर्वक शेवटपर्यंत तो बघा, म्हणजे तुम्हाला ते समजून येईल. तर व्याधी, व्याधी म्हणजे काय की शारीरिक व्याधी. हे बघा, योगाचरण करताना चित्तनिरोध आपण साधत असतो. आपलं जे चित्त आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे, किंबहुना मन शांत असलं पाहिजे. जर आपल्याला कुठल्या प्रकारच्या व्याधी असतील, साधं आपल्याला प्रणवजप करताना सुद्धा मांडी घालून बसावं लागतं, पण जर काही पाठीचे किंवा मणक्याचे जर आपल्याला आजार असतील, व्याधी असतील, तर आपण मांडी घालून बसू शकत नाही. त्यामुळं व्याधी हा पहिल्या क्रमांकाचा अडथळा आहे योगाचरण करताना. स्त्यान, स्त्यानचा अर्थ होतो मनाची नकारात्मक भूमिका. बऱ्याच वेळा योगाचरण करताना बऱ्याचशा योग साधकांमध्ये अशी भावना निर्माण होते की अरे मला हे जमेल की नाही, हे जरा अवघडच आहे, कसं होईल. ही जी मनाची नकारात्मक भूमिका आहे ती योगाचरण कर-, करताना अडथळा त्या ठिकाणी निर्माण करते. संशय म्हणजे संशय म्हणजे संशय, तर त्याचा योगाचरण करताना काय त्याचा अर्थ घ्यायचा आहे की बा योग मार्गावर जाताना योगाविषयी सं-, संशय घेणे. म्हणजे बऱ्याचशा जणांना असं हे असतं की बा हे काय आहे, हे मला जमेल की नाही, कसे शक्य आहे. हा जो मनातला जी भावना आहे तो म्हणजे संशय. प्रमाद, प्रमाद म्हणजे काय, जाणून बुजून केलेली चूक.
व्याधीस्त्यान संशय प्रमाद, आलस्य, शारीरिक आणि मनाचा पण आळस. योगाचरण करताना प्रातःकाली उठावं लागतं किंवा तेवढा वेळ तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागतो, पण आपल्या जर शारीरिक आळस असेल तर आपण योगाचरण व्यवस्थित करू शकत नाही. अविरती, अविरतीचा अर्थ आहे विषयादी जी शब्द आहे, विषयाचे जे शब्द आहे, विषय सेवनादी जे शब्द आहे, विषय लुलुप्त निर्माण करणारे जे विचार आहेत ते विचार म्हणजे अविरती. आलस्य अविरती. अनवस्थितत्वानी, अनवस्थितत्वानी म्हणजे काय होतं की तुम्ही वारंवार योगाचरण करताय, म्हणजे एखादं आसन जर तुम्ही कायम करता पण ते आसन जर व्यवस्थित लागत नसेल तर तुमच्या मनामध्ये एक अशी भावना निर्माण होती की अरे मी वारंवार हे आसन करतो, हे लागत नाहीये, हे माझ्याकडनं व्यवस्थित होत नाहीये. ती जी मनाची स्थिती आहे ती म्हणजे अनवस्थितत्व. अलब्ध भूमिकत्व. अलब्ध भूमिकत्व म्हणजे काय की मनाची अशी अवस्था निर्माण होते की हे जे मी करतो आहे ते मी योग्य करतो आहे की नाही, मी योगा योगाचरण करून सुद्धा मला पाहिजे तसं त्या ठिकाणी इफेक्ट भेटत नाहीये किंवा माझ्या शरीरामध्ये पाहिजे तशी बदल होत नाहीये. त्यामुळं माणसाची एक भूमिका बदलण्याचा त्या ठिकाणी गोष्ट होत असते. हा एक अडथळा महत्त्वाचा त्या ठिकाणी आहे. बरेचसे योग साधक मला असे दिसलेले आहेत की बा त्यांची काही दिवस योगाचरण करतात पण नंतर मग ते सोडून देतात किंवा मग काहीतरी कारणं सांगतात. तर ह्या भूमिकत्वामुळे किंवा ह्या भूमिकेमुळे त्यांना तो त्रास होतो असं या मला मला या ठिकाणी सांगायचं आहे. चित्तविक्षेप म्हणजे काय, मनाची चंचलता. मनाची चंचलता या ठिकाणी आपल्याला नकोय. योगाचरण करताना मन स्थिर शांत असणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी काय करायचं असतं की आपल्या चित्ताच्या जे वृत्ती आहेत, मागील भागांमध्ये मी चित्तवृत्तीबाबत सांगितलेलं आहे, कृपया तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून काढून बघा. चित्तवृत्तीबाबत मी अतिशय व्यवस्थित सांगितलेलं आहे. आणि एक ध्यानात घ्या, योगाचरण करताना चित्तनिरोध हा व्यवस्थित झालाच पाहिजे. कारण मी मागील भागामध्ये सांगितल्याप्रमाणे शरीर आणि मन जोडणे म्हणजे योगाचरण करणे. त्या ठिकाणी आपल्या मनाचा सुद्धा योग होत असतो. योगाचरण करणे म्हणजे फक्त शारीरिक कवायती किंवा कसरती नाही आहेत, कृपया हे ध्यानात घ्या. आज मी ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला योगाचरण करताना येणारे अडथळे याविषयी सांगितलेलं आहे.
आपल्याला ते समजले असेल अशी मी आशा करतो. जर काही आपल्या शंका असतील तर कृपया त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा किंवा माझा नंबर मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, कृपया आपण मला संपर्क करू शकता. मी आपल्या शंकाचं निश्चितच निरसन करण्याचा माझ्या बाजूने प्रयत्न करेल. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद. ओम साईराम.